नमस्कार मित्रांनो, शरद पवारांच्या शिलेदारांचा अजितदादांना थेट दिल्लीतून फोन. काय आहे ही बातमी आपण सविस्तर ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Rashtrawadi Congress party Sharad Pawar पक्षाचे अहिल्यानगरमधील खासदार निलेश लंके पावसाळी संसदीय अधिवेशनानिमित्ताने दिल्लीत आहेत. त्यांनी तिथून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसानिमित्त फोन करत शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री अजितदादा आणि खासदार लंके यांच्यात फोनवर नेमकी काय चर्चा झाली हे कळू शकलं नाहीत. खासदार लंके यांनी मात्र आपण फोन केल्याचं सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अजितदादांची साथ सोडून शरद पवार यांच्याकडे येथे निलेश लंके यांनी खासदारकी लढवली. साथ सोडल्याने लंकेवर अजितदादा नाराज झाले होते, पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. त्यामुळे खासदार लंकेंनी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीतून फोन केला असला तरी त्याची चर्चा अहिल्यानगरमध्ये चांगलीच रंगली आहे. खासदार निलेश लंके म्हणाले की राजकारण आणि समाजकारण यात अंतर असतं. राजकारण हा वेगळा भाग असतो, व्यक्तिगत जीवनात हितसंबंध सहजपणे हा वेगळा भाग आहे. विरोधात कोणी कुणाला शुभेच्छा द्यावा की नाहीत. आदरणीय शरद पवार साहेबांना वाढदिवसाला प्रफुल्ल पटेल आणि अजितदादा सर्वात अगोदर पोहोचले होते. आज अजितदादांचा वाढदिवस आहे, मग मी शुभेच्छा देणारच ना. अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आम्ही राजकारण आणि समाजकारण एकत्र केलेले माणसं आहोत. शुभेच्छा देणं आणि राजकारण यात वेगळं अंतर आहे. आम्ही पवार साहेबांच्या निष्ठेला बांधलेलो आहोत. पवार साहेब आमचं दैवत आहेत, त्यातून आम्हाला प्रेरणा मिळते. त्यातून आम्ही समाजकारण आणि राजकारण एकत्र केल्याने आम्ही शुभेच्छा देणारच, असं खासदार निलेश लंके यांनी म्हटलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस आहे. या दोघांच्या वाढदिवसानिमित्त खासदार निलेश लंके यांनी त्यांच्या ट्विटरवर पोस्ट शेअर केली आहेत. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट करताना त्यांच्याबरोबरच फोटो शेअर केला आहे. या फोटोत अजितदादांनी खासदार लंकेच्या खांद्यावर हात ठेवलेला दिसतो. खासदार लंकेंनी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त हा फोटो ट्विट करत सूचक असं संकेत दिल्याची चर्चाही रंगली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी निलेश लंके यांनी अजितदादांची साथ सोडत शरद पवार यांच्याकडे आले आणि खासदारकी लढवली. भाजपचे सुजय विखे यांच्याबरोबर झालेल्या सामन्यात लंकेंनी विजय मिळवला. परंतु विधानसभा निवडणुकीत पारनेर मतदारसंघात अजितदादांनी राजकीय परतफेड केली. अजितदादांचे शिलेदार काशीनाथ दाते यांनी खासदार लंके यांची पत्नी राणी लंके यांचा पराभव केला होता. राणी लंके यांचा हा पराभव खासदार लंके यांचा चांगलाच जिव्हारी लागला आहे. विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा मतदारसंघात महायुतीने महाविकास आघाडीचा पुरत धुव्वा उडवला. दहा जागांवर विजय मिळवला. महाविकास आघाडीच्या वाट्याला कर्जत, जामखेड आणि श्रीरामपूर मतदारसंघ आलं. राज्यात देखील महाविकास आघाडीची पुरती पिछाडी झाली. शरद पवार यांच्या राज्यात विधानसभा निवडणुकीत फक्त दहा आमदार निवडून आले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.